आज स्वर्गीय डॉक्टर एल आर भोसले यांची अठ्ठ्याण्णवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माननीय विशालदादा पाटील आणि सांगली जिल्हा शहर काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर एल आर भोसले यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना विशाल पाटील म्हणाले, यापूर्वी मिरजकरांनी एकसंधपणे काम केलेलं आहे, भविष्यातही त्यांनी एकसंधपणाने काम करावं. माझं सहकार्य, माझी ताकद नेहमी मिरजकर आणि भोसले कुटुंबियांबरोबर राहील. सदर कार्यक्रमास डॉक्टर दयानंद नाईक, डॉक्टर विनोद परमशेट्टी, विरोधी पक्षनेते संजय मेंढे, नगरसेवक करण जामदार, डॉक्टर प्रताप भोसले, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सांगली जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर दयानंद नाईक यांना जीवन गौरव पुरस्काराने दोन हजार चारमध्ये गौरवण्यात आले. तसेच मनपा सेवानिवृत्त अधिकारी सी एस जाधव यांनी उत्तम कार्य केल्याबद्दल सन्मान चिन्ह देऊन संजय बापू मेंढे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. डॉक्टर एल आर भोसले जयंती समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. महापालिका स्वच्छता कर्मचारी यांना शिधा वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित मान्यवर माजी जिल्हा परिषद सदस्य नंदा कोलप, प्रोफेसर शेखर हारगे सर, विनायक यादव उद्योजक, मिरज युवा काँग्रेस योगेश जाधव, अरुण गवंडी, बाळ बरगाले, भाऊसाहेब पाटील, मदन तांबडे, अनिल पाटील, प्रकाश जगदाळे, ॲडव्होकेट शिवराज जाधव, विश्वास गुजर, doctor Kiran Bhosale, doctor Pratik Kadam, Daljit Singh, doctor Ravindra Rahate, doctor Prajwal Patil, Nita Agarwal, Mehboob Mutawalli, Prakash Shah. सूत्रसंचालन विनायक हलवाई यांनी केलं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अधिकारी आणि मिरज येथील नागरिक उपस्थित होते. डॉक्टर एल आर भोसले अठ्ठ्याण्णवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
मिरज नगरीचे माजी नगराध्यक्ष, आमच्या वसंतदादा पाटलांच्या अगदी जवळचे स्वर्गीय एल आर भोसले साहेबांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आताच मिरजेच्या महापालिकेच्या टाउन हॉलच्या आवारात असलेल्या त्यांच्या अर्धपुतळ्याला मी फुलं वाहून श्रद्धांजली वाहिली. जुन्या आठवणी या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. तरुण पिढीला मिरज कसं घडलं, मिरजा मिरजेचा गेल्या पन्नास साठ वर्षाचा इतिहास काय आहे हे कळण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असं या ठिकाणी प्रदर्शन सुद्धा त्यांच्या घरच्यांनी आणि महापालिकेत काम करणाऱ्या त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांच्या वारसांनी या ठिकाणी केलेलं आहे. ह्या दिवसाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की पूर्वीच्या काळातली माणसं ज्या पद्धतीनं मिरज शहरासाठी, या सांगली जिल्ह्यासाठी राबवत होती, त्यांच्याकडनं आपण बोध घेतला पाहिजे, प्रेरणा घेतली पाहिजे आणि एकसंघपणे जसं त्या वेळेला काम होत होतं तसंच आत्ताही काम करताय, हे अजूनही वाढवलं पाहिजे. आणि त्यामुळे सर्व सहकार्य माझे, माझ्या कुटुंबियांचे, मिरजकरांना, भोसले कुटुंबियांच्या मागे आमची पूर्ण ताकद राहणार या ठिकाणी मी सांगतो. आणि पुन्हा एकदा एल आर भोसले साहेबांना मी या ठिकाणी श्रद्धांजली देतो.